Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
भद्रावती येथे चव्वेचाळीस वर्षांची परंपरा असलेल्या सुयोग मंडळाचा गणेशोत्सव वर्गणी न मागता होतो उत्सव साजरा. आजकालचा गणेशोत्सव म्हटला की डीजे, बैंड, नाचगाणी आणि मौजमजा असे चित्र आपल्या डोळ्यासमोर येते. मात्र चव्वेचाळीस वर्षांची दीर्घ परंपरा लाभलेल्या भद्रावती येथील सुयोग गणेश मंडळाने मौजमजेसोबतच समाज प्रबोधन तथा उत्सवाच्या माध्यमातून विविध विषय हाताळण्याचा वसा हाती घेऊन समाजासमोर एक आदर्श निर्माण केला आहे. गणेश मंडळाच्या जुन्या व नव्या कार्यकर्त्यांच्या अथक परिश्रमातून दरवर्षी येथील गणेशोत्सव अधिकाधिक बहरत चालला आहे. या मंडळाचे वैशिष्ट्य म्हणजे हे मंडळ कोणाकडेही वर्गणीसाठी फिरत नाही. न मागता स्वेच्छेने दान देणाऱ्या भाविकांच्या व विदर्भात सर्वदूर पसरलेल्या मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या आर्थिक सहकार्यातून हा गणेशोत्सव दरवर्षी मोठ्या उत्साहात पार पडतो. मंडळाचे अध्यक्ष नितीन कवासे यांच्या नेतृत्वात संतोष अष्टुनकर, अभिजित नारळे, दिलीप पतरंगे, सागर कालेजवार, संदीप स्वान, राजू नारळे या अनुभवी कार्यकर्त्यांसह कुणाल पतरंगे, आयुष स्वान, प्रथम पतरंगे, वेदांत पतरंगे, क्षितिज स्वान, सुबोध राऊत, कृष्णा पतरंगे, तुषार शेंडे, महेश आसकर, करण चिकटे, निहाल चिकटे, चेतन दैवलकर, विशाल शेंडे आदी कार्यकर्त्यांच्या सहकार्यातून हा उत्सव मोठ्या उत्साहात पार पडत आहे. यावर्षी मंडळातर्फे स्थापन करण्यात आलेली नऊ फूट उंचीची आकर्षक गणेश मूर्ती ही शहरवासियांचे आकर्षक ठरलेली आहे. यावर्षीपासून दररोज पाच जोडप्यांच्या हस्ते महाआरती करण्याची प्रथा मंडळातर्फे सुरू करण्यात आलेली आहे. या महाआरतीला उदंड असा प्रतिसाद मिळत आहे. दररोज मंडळाच्या परिसरात लहान मोठे प्रबोधनात्मक तथा विविध स्पर्धेचे कार्यक्रम घेतल्या जात आहे. शिवाय रोगनिदान तथा रक्तदान शिबिराचे आयोजन करून मंडळाने आपली सामाजिक बांधिलकी जपली आहे. नोकरी, व्यवसायानिमित्त बाहेर वास्तव्यास असलेले मंडळाचे सदस्य त्यांच्या लाडक्या बाप्पाच्या विसर्जनासाठी खास सुट्या काढून विसर्जन मिरवणुकीत सहभागी होत असतात. शहरातील मानाचा गणपती असलेला हा सुयोग मंडळाचा गणेशोत्सव शहरातील सर्वात मोठा व आकर्षणाचे केंद्र ठरला आहे. चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधी सह भद्रावती तालुका प्रतिनिधी लिमेश मानुसमारे.
आज आपण या ठिकाणी भोजवाड येथे सुयोग गणेश मंडळ, ज्या गणेश मंडळाला चौऱ्याऐंशी चौवेचाळीस वर्षाची परंपरा आहे आणि तो गणेश मंडळ धार्मिक कार्यासोबतच अनेक सारे सामाजिक कार्य, आरोग्य शिबिर असेल, रक्तदान शिबिर असेल, असे जनकल्याणाचे किंवा आरोग्य संबंधित सर्व काही जे काही कल्याणकारी कार्य आहे ते कार्यसुद्धा अतिशय चोखपणे पार पाडते. अशा मंडळाचे अध्यक्ष श्री नितीनजी कवासे आपल्या अपडेट इंडियासोबत आहेत. त्यांना विचारू या गणेश मंडळाचं महात्म्य काय.
ह्या गणेश मंडळाचे वैशिष्ट्य असे आहे की आमच्या पूर्वी जे पिढी होती त्यांनी ह्या मंडळाची स्थापना सन एकोणीसशे एक्क्याऐंशीला केली. त्यांच्या माध्यमातून <clears throat> तो प्रवास सतत आमची पिढी आणि आमच्या पिढीने सुद्धा ते पूर्ण करून आता त्याच्यानंतरची हे मागे उभी असलेली ही पिढी आणि वर्षानुवर्ष हा गणेश उत्सव मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहाने साजरा करत आहे. आणि हा उत्सव साजरा करत असताना विदर्भात इतरत्र नोकरीच्या माध्यमातून गेलेले सगळे मंडळाचे जुने पदाधिकारी उत्सव स्थापने आणि विसर्जनाला आवर्जून उपस्थित राहतात. आणि हे सगळे बाहेर असणारे <clears throat> पदाधिकारी जे आहे हे ह्या गणपतीच्याच आशीर्वादाने कुठेतरी नोकरीला लागले आणि त्यांनी त्या भक्तिभावाने बरोबर ते त्या स्थापनेला आणि विसर्जनाला उपस्थित राहतात. आणि असे काही लोक आहे आमच्या मंडळाचे की ज्यांना मंडळामधून काही फायदा झाला आहे गणपतीपासून, मग ते स्वतःच्या सेवाभावाने मूर्ती किंवा इतरत्र जे काही करायचं आहे ते मंडळासाठी स्वतः करतात. आणि विशेषतः म्हणजे आमचं मंडळ ही कुठल्याही प्रकारची देणगी कुणाकडून घेत नाही. सहकुशीने कुणी आणून देत असेल ते स्वीकारले जाते, अन्यथा आम्ही पावती बुके वगैरे छापत नाही.
असं हे सुयोग गणेश मंडळ जे स्वयंप्रेरणेने आणि भक्तांच्या इच्छेनुसार ज्यांना कोणाला त्या गणपतीचं महात्म्य कळलेलं आहे, असे या ठिकाणी अनेक सारे नोकरीला वगैरे लागलेले आहे. अशा याच्या सहकार्यातून या गणेश मंडळाचा दरवर्षी प्रतिस्थापना होत असते. धन्यवाद. Updateइंडियाtv करता जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधीसह तालुका प्रतिनिधी लिमेश मानसमारे.